माझ्याकडे जाऊ. आपण आज वाडा ग्रामीण रुग्णालयात आलेलो आहे. आंतरविभागात वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये परिस्थिती अतिशय भयानक आहे. आपण या लाईव्ह व्हिडिओमधून दाखवण्याची तयारी करतो इच्छितो. आज अतिशय भयानक परिस्थिती वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये आहे. या. वाडा ग्रामीण रुग्णालयात आंतरविभाग स्त्री कक्ष येथे आपण बघू शकतो की काय परिस्थिती आहे. वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये आज जी भयानक परिस्थिती उद्भवली, आंतरविभागामध्ये स्त्री कक्षामध्ये वॉशरूमचं पाणी म्हणजे संडास बाथरूमचं पाणी स्त्री कक्षामध्ये येत आहे. त्यातली माती आणि हा पाणी हा इथे डोका डोका साचलेला आहे, आपण बघू शकता. पण इथे कुठल्याही अधिकाऱ्यांना किंवा लोकप्रतिनिधींना वेळ देण्यासाठी, याची पाहणी करण्यासाठी वेळ नाही. म्हणून आम्ही भूमिपुत्र संघटनेच्या मार्फत या सर्व वाडा ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार उघडकीस आणत आहे. आपण पाहू शकता हा पाणी किती साठला आहे आणि बाहेरील माती किती आहे, बघू शकता आपण. इथून पाणी आताही चालू आहे. हे वॉशरूम आहेत, स्वच्छतागृह, स्त्री स्वच्छतागृह वाडा ग्रामीण रुग्णालयाचे. अतिशय भयानक परिस्थिती या वाडा ग्रामीण रुग्णालयाची. हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय म्हणून घोषित झाल्यानंतर इथं कुठलीही सोयी सुविधा नाहीत. याकडे लक्ष देणार कोण? हा समस्त वाडा शहरवासियांचा आणि वाडा तालुक्यांच्या लोकांचा मोठा प्रश्न आहे. संतप्त विषय आहे का इथे आज पेशंट आहेत, आमच्या माता भगिनी इथे आज ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार घेतात, पण कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा इथे उपलब्ध नाहीत. याचा जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहे. धन्यवाद.